आज आपण बनवणार आहोत वडापावची रेसिपी. त्यासाठी बटाटे उकडून स्मॅश करून घेतले. बॅटर बनवण्यासाठी बेसन पिठामध्ये मीठ, हळद आणि पाणी घालून बॅटर सैलसर बनवून घेतले. फोडणीसाठी गरम तेलात मोहरी, जिरे, धने पावडर, कढीपत्ता, ठेचलेली मिरची आणि आलं लसणाची पेस्ट घातली. त्यानंतर थोडे आपण मिक्स करून घेतल्यावर गॅस बंद करून त्याच्यामध्ये मीठ आणि हळद टाकून घेतलं. फोडणीतच कोथिंबीरसुद्धा घालावी आणि स्मॅश केलेल्या बटाट्यामध्ये हे सर्व मिक्स करून घ्यावे. मग ह्याचे आवडीप्रमाणे चपटे किंवा गोलाकार गोळे बनवून घ्यावेत. तोंडी लावण्यासाठी काही मिरच्या तळून घेतलेल्या आहेत. तळण्याआधी मिरच्यांना चीर नक्की द्यावी, त्यामुळे तेल अंगावर उडणार नाही. आणि त्यानंतर थोडं मीठ त्याच्यामध्ये मिक्स करा. बनवलेला बटाट्याचा गोळा बॅटरमध्ये मिक्स करून कढईमध्ये सावकाश तळण्यासाठी सोडावे. वडे छान सोनेरी रंगावर तळून घ्यावेत. गरमागरम वडे पाव आणि मिरचीसोबत सर्व करावे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.